आणि तथ्य नसेल तर मग मी कारवाई करणारच नाही.
खरं आहे ना. अहो, ज्या तथ्य असेल तरच कारवाई करावी अशी विनंती दादांना आम्ही करणार आहे ना. बिगर तथ्याचं नाही आणि मी बिगर तथ्याचं बोलतच नाही. आज ते डॉक्युमेंट आणि मी त्याची CD जी आहे ते काय म्हणतात लिंक पेनड्राईव्ह, त्याचा पेनड्राईव्ह त्यांच्याकडे देणार आहे.
पेनड्राईव्ह. आज काही पुरावे देणार आहे तुम्ही दादांना?
अहो, पेनड्राईव्ह सगळेच पुरावे आहेत ना त्याचे.
आकाचे
दादा असं म्हटले
ओके ओके.
आकाचे
की खंडणी जर
आका आका आका
आकाचे पुरावे देतील.
मागितली तर मोका लावणार. दादा असं म्हटले की.
आका आका की जय हो.
दादांनी अतिशय सविस्तर सगळ्यांना संधी देऊन त्या ठिकाणी सगळ्यांचे विचार घेऊन पुढच्या वर्षीचा प्लॅन अतिशय व्यवस्थितपणे करण्याचा आणि अधिकचा निधी देण्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी सकारात्मक करायचं ठरवलं आहे.
नाही, पण काय विषय काय होते?
DPDC मध्ये जे विषय असतात कृष्णाजी, जिल्हा नियोजन आणि एकूण जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जो जिल्ह्याला येणारा निधी आहे त्यातल्या वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भात.
बरं, असं एक पेनड्राईव्ह SureshDhas देणार होते काही जिल्ह्यातल्या सगळ्या घटनांचं.
नाही, ते माहीत नाही त्याच्या बाबतीत असा काय पेनड्राईव्ह त्यांनी दिलाही नाही, असा काय विषय नाही.
अरे अरे.
चला, thank you.
Thank you, thank you, thank you.